पेसा भरतीसाठी आंदोलक झाले अधिक आक्रमक. 21 ऑगस्टला राज्यभर चक्काजाम आंदोलन. अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ सुरू करा या मागणीसाठी आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती कृती समिती महाराष्ट्र राज्यातर्फे नाशिक येथे सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणास व जन आक्रोश मोर्चास आदिवासी समाजाने जाहीर पाठिंबा देत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व आदिवासी विकास विभाग नाशिक कार्यालय समोर रस्ता जाम केला. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाची आदिवासी उमेदवारांच्या पदभरतीला माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाला पुढे करत महाराष्ट्र शासनाने स्थगिती दिलेली आहे. परंतु त्या आदेशात पेसा क्षेत्रातील पदभरती करू नये असे नमूद करण्यात आलेले नाही. तरीही शासनाने पेसा क्षेत्रात आदिवासी उमेदवारांची पदभरती प्रक्रिया बंद केलेली आहे. या क्षेत्रात फक्त बिगर आदिवासी उमेदवारांची पदभरती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आदिवासी उमेदवारांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
गेल्या 4 वर्षापासून आपल्या पालघर जिल्हा म्हणा, ठाणे म्हणा, असे महाराष्ट्रातील नाशिक, अमरावती 13 जिल्हे मिळून 4 वर्षापासून संघर्ष करत आहे की आमच्या नोकर भरत्या केल्या जाव्यात. आणि गेल्या 4 वर्षापासूनचा संघर्ष हा कुठे तरी 2023मध्ये ज्यावेळेस स्टेट झाली त्यावेळेस कुठेतरी आम्हाला असं वाटत होतं की आम्हाला नाही मिळाला, परंतु टेट झाल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये फक्त पवित्र पोर्टलवरून भरत्या झाल्या आणि पेशा भरतीला म्हणजेच आपल्या 13 जिल्ह्याच्या आदिवासींच्या भरत्यांना आदिवासींची जी पदभरती होती ती पदभरती कुठेतरी बाहेर वगळली गेलेली आहे. आणि ती भरती गेल्या 1 वर्षापासून तर आजपर्यंत आणि उपोषणाचा 1 ऑगस्टपासून उपोषण सुरू केलेलं आहे ना, या उपोषणापासून तर आज 12 दिवस पूर्ण झालेले आहेत या उपोषणाला. आणि आजपर्यंत अधिकारी येत आहेत, मंत्री येत आहेत, कलेक्टर साहेब येत आहेत आणि आपल्याला आश्वानावर आश्वानं देत आहे, उद्या करू परवा करू, पर्यंत आजपर्यंत कोणताही प्रकारचा ठोस असा निर्णय ते देत नाही आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे, आदिवासी हा समाज तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे भीक मागत नाही आहे सर, तो त्यांच्या हक्काची नोकरी मागत आहे आणि त्यांचा अधिकार मागत आहे आणि हा अधिकार आज तुम्ही द्यावाच अशी तुम्हाला नम्र विनंती आहे आणि आज आम्ही घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
हॅलो, हे बा आमच्या आदिवासी मुलं 1 तारखेपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. तर आमच्या आदिवासी मुलांचं आणि आमचं असं मागणं आहे की पेसा भरती झाली पाहिजे, पेसा भरती सगळी झाली पाहिजे. कारण की आरोग्यसेवक, ग्रामसेवक, तलाठी आणि शिक्षक लोक जे परीक्षा देऊन पास झालेले आहेत, पेसामध्ये भरण्याचं त्यांचं ही पात्रता झालेली आहे, तरीसुद्धा काही लोकांना, काही मुलांना, ग्रामसेवकांना किंवा आरोग्यसेवकांना ऑर्डरी देऊन, गावं देऊन मुलांना दिलेली आहेत, तरीसुद्धा रुजू करून घेत नाही. आणि त्याच्यामध्ये जनरल मुलं आहेत, त्यांना ऑर्डरी दिले आहेत. मग आमच्या आदिवासी मुलांवर अन्याय का? त्याच्यासाठी आमचे मुलं 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, तरीसुद्धा सरकार अजूनही जागं झालेलं नाही आणि त्यांना न्याय देत नाही. तर आम्ही हा हक्कासाठी मागतोय. आमची नोकरी आमच्या मुलांच्या हक्काची आहे. त्यांनी सगळं शिक्षणाचा प्रयत्न करून तुमच्या प्रयत्नाला ते उतरलेले आहेत, तरीसुद्धा तुम्ही का देत नाही? तर त्याच्यासाठी आमचे मुलं बसलेले आहेत. तर त्यांच्यासाठी हे सरकारने जागा होऊन त्यांना न्याय द्यायला पाहिजे आणि आमच्या मुलांना आरक्षणामधून नोकरी मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज सगळे नाशिकमध्ये एकत्र जमलेले आहोत. नाशिकमध्ये गोलप क्लब मैदानावर एकत्र जमलेले आहोत. तर आमचा त्यांनी विचार करावा, मुलांचा विचार करावा, पालकांचा विचार करावा, हे आमचं सरकारात तळतळीचं मागणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.